नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं आपल्या स्कॉलरशिप स्टडी पॉईंटमध्ये. आता येत्या रविवारी म्हणजे 4 फेब्रुवारीला मंथनची परीक्षा होणार आहे. तर पहा, मंथनची पेपरची तयारी आपण कशा प्रकारे करायचं ते आपण आता पाहणार आहोत. तर पहा, मंथनचे दोन पेपर आहेत, पेपर 1 आणि पेपर 2. पेपर 1मध्ये दोन विषय आहेत, भाषा म्हणजेच मराठी, याचे 25 प्रश्न असतात आणि 50 गुणासाठी, आणि गणिताचे 50 प्रश्न 100 गुणासाठी. पेपर 2मध्ये इंग्रजी हा असतो 25 प्रश्न 50 गुण आणि बुद्धिमत्ताचे 50 प्रश्न 100 गुणासाठी. तर अशा प्रकारे प्रत्येक पेपरसाठी तुम्हाला 1 तास 30 मिनिटे इतका वेळ असतो. म्हणजेच एकूण किती मिनिटे? 9 मिनिटे, कारण एक तासामध्ये 60 मिनिटे असतात आणि 30 मिनिटे मिळून 90 मिनिटाचा तुम्हाला वेळ असतो. तर पेपर 1 म्हणजेच तयारी कशी करायची ते आता आपण शॉर्टमध्ये पाहणार आहोत. सगळं रॅपिड रिव्हिजन आपण करणार आहोत विद्यार्थ्यांनो. तर पहा, पेपर 1मध्ये दोन विषय आहेत, मराठी आणि गणित. मराठीमध्ये एकूण 25 प्रश्न आहेत, तर त्याच्या 25 प्रश्नासाठी आपल्याला इतका सगळा सिलेबस आहे. तर हा सिलेबस आपल्याला कशा प्रकारे तयारी करायची आहे ते आता आपण पाहणार आहोत. तर पहा, पहिलं पार्ट आहे आकलन, ज्यामध्ये तुम्हाला उतारा, उतार्यावरील प्रश्न, कविता, कवितावरील प्रश्न, संवाद, बातम्या, जाहिरात अशा वेगवेगळ्या प्रकारचे उतारे दिले जातात आणि याचं आपल्याला आकलन करून आपल्याला प्रश्न सोडवायचे असतात. म्हणून हे उतारे, कविता तुम्हाला नीट वाचायचे आहे आणि त्यावरील प्रश्न हे सोडवायचे आहेत, कारण उतार्यावर आधारित, कवितेवर आधारित तुम्हाला प्रश्न असतात आणि त्यामध्ये तुम्हाला त्यानंतर पहा, कारण त्यामध्ये तुम्हाला समानार्थी, विरोधार्थी असे देखील शब्द त्यामध्ये तुम्हाला विचारलं जातं. त्यानंतर पहा येतो व्याकरण, त्यानंतर येतो व्याकरणाचा भाग, ज्यामध्ये शब्दांची जाती, शब्दांचे एकूण 8 जाती आहेत, परंतु तुम्हाला 4 जाती हे अभ्यासाला आहेत. नाम, सर्वनाम, क्रियापद आणि विशेषण. नाम एखाद्या व्यक्तीच्या, वस्तूच्या नावाला म्हणतात. नामाबद्दल विशेष माहिती सांगणाऱ्या शब्दाला आपण विशेष म्हणतो आणि नामाऐवजी वापरण्यात येणाऱ्या शब्दाला सर्वनाम असे म्हणतात. तर क्रिया दर्शवणाऱ्या शब्दाला आपण क्रियापद असे म्हणतो. गाड्यांचा खूप आवाज आहे, डिस्टर्बन्स झालेला आहे, त्यासाठी सॉरी विद्यार्थ्यांनो. तर पहा, त्यानंतरचा पार्ट आहे व्याकरणाचा, ज्यामध्ये शब्दांच्या जाती हा भाग आहे. शब्दांचे एकूण 8 जाती असतात, त्यापैकी 4 जाती हे तुम्हाला अभ्यासाला आहेत. त्यामध्ये येतात नाम, सर्वनाम, विशेषण आणि क्रियापद.
कोणत्याही निसर्गात आढळणाऱ्या वस्तूला आपण नाम असे म्हणतो. नामाबद्दल विशेष माहिती सांगणाऱ्या शब्दाला आपण विशेषण म्हणतो, तर नामाऐवजी वापरणाऱ्या शब्दाला सर्वनाम असे म्हणतात. आणि वाक्यातील क्रिया दर्शवणाऱ्या शब्दाला आपण क्रियापद असे म्हणतो. ते वाक्याचे नेहमी शेवटी येतं, मध्यभागी देखील येऊ शकतं, तर ते आपल्याला व्यवस्थित ओळखायचं आहे. वाक्यातील क्रिया दर्शवणाऱ्या शब्दाला आपण क्रियापद असे म्हणतो. त्यानंतर आहे लिंग, ज्यामध्ये तीन प्रकारचे लिंग आहेत, स्त्रीलिंग, पुल्लिंग आणि नपुंसकलिंग. तो या सर्वनामाने आपण पुल्लिंगी नाम ओळखतो, ती या सर्वनामाने स्त्रीलिंगी नाम ओळखतो, तर ते या सर्वनामाने आपण नपुंसकलिंगी नाम ओळखतो. त्यानंतर आहे वचन, एक वचन आणि अनेक वचन, तर हे नियमानुसार आपल्याला लक्षात ठेवायचं आहे. त्यानंतर आहे काळ. काळ तीन प्रकारचे आहेत, वर्तमान काळ, भूतकाळ आणि भविष्यकाळ. क्रियापदाला जर ला, ली, ले हे जर शब्द असले तर ते असतं भूतकाळ, तो, ती, ते असेल तर ते आहे वर्तमान काळ आणि इल प्रत्यय लागला असेल तर ते असतं भविष्यकाळ. हे देखील तुम्ही लक्षात ठेवायचं शॉर्टमध्ये. आणि त्यानंतरचा पार्ट आहे विरामचिन्हे. तर विरामचिन्हे आपल्याला ओळखता आली पाहिजेत. पूर्णविराम, स्वल्पविराम, अर्धविराम, उद्गारचिन्ह, प्रश्नचिन्ह, एकेरी अवतरण, दुहेरी अवतरण, अशा प्रकारचे हे चिन्ह आपल्याला ओळखताही आले पाहिजेत. त्यानंतर आहे शुद्ध अशुद्ध शब्दाचा भाग, ज्याला जे आपल्याला सतत वाचनानं आकलन करून घ्यायचं आहे, कारण आपल्याला वाचन जितकं तुम्ही चांगल्या प्रकारे वाचन कराल तर तितक्या पद्धतीने चांगल्या पद्धतीने तुम्हाला शुद्ध अशुद्ध शब्द हे ओळखता येतील. त्याचप्रमाणे त्याचे नियम देखील जे तुम्ही लक्षात ठेवायचे आहे, जसं की शेवटचा शब्द हा नेहमी दीर्घ लिहायचा असतो. पूर या शब्दामध्ये बला नेहमी आपला दुसरा उकार काढायचा आहे. हे सगळ्या गोष्टी तुम्ही लक्षात ठेवायचे. त्यानंतर आहे वाक्प्रचार, म्हणी, सुसंगत वाक्याचा परिच्छेद, म्हणी देखील तुम्हाला पाठ करायचे आहेत. त्यानंतर आहे शब्दसंपत्ती, ज्यामध्ये शब्दांची संपत्ती आहे याच्यामध्ये सगळी समानार्थी येतं, विरुद्धार्थी, शब्दकोडी आहेत, जोडशब्द आहेत, शब्दसमूहाबद्दल एक शब्द, ध्वनिदर्शक शब्द, घरदर्शक शब्द, पिलुदर्शक, समूहदर्शक, नवीन शब्द तयार करणे, दिलेल्या शब्दामधून आपल्याला नवीन शब्द तयार करणे हा देखील एक पार्ट आहे. आणि ध्वन्यार्थ, ध्वन्यार्थ म्हणजे काय, एका शब्दाचे अनेक अर्थ, तर हा देखील पार्ट. हे सगळं कशामध्ये येतं, शब्दसंपत्तीमध्ये. तर हे सगळ्यांची आपल्याला चांगल्या प्रकारे तयारी करायची, याचं सतत आपल्याला वाचन करायचं आहे. वाचन केल्याने हे चांगल्या प्रकारे आपल्याला लक्षात राहणार आहे. त्यानंतरचा शेवटचा पार्ट आहे भाषाविषयक सामान्य ज्ञान. तर यामध्ये तुम्हाला संतांची, लेखकांची पूर्ण नावे, आपले राष्ट्रीय सण, राष्ट्रीय उत्सव हे सगळंच आपल्याला पाठ करायचं आहे आणि त्यावर आधारित हे प्रश्न असणार आहेत. आणि रंगछटा, महिन्यांची नावे, ऋतूंची नावे, मराठी महिने, मराठी महिन्याला आपण काय म्हणतो, भारतीय सौरवर्ष, हे देखील तुम्ही लक्षात ठेवायचं आहे. आणि इंग्रजी वर्षाला आपण काय म्हणतो, ग्रेगरियन वर्ष, हे देखील शब्द तुम्ही लक्षात ठेवायचे आहे. ग्रेगरियन वर्ष म्हणजे इंग्रजी महिने आणि भारतीय सौरवर्ष म्हणजे मराठी महिने, ज्येष्ठ, चैत्र, वैशाख, हे सगळं तुम्ही लक्षात ठेवायचं आहे त्यातून. त्यानंतरचा पार्ट आहे गणित.
विभाग 1 मधील दुसरा भाग आहे गणिताचा. गणिताचे 50 प्रश्न आहेत 100 गुणांसाठी. तर गणित हे अगदी महत्त्वाचं विद्यार्थ्यांनो. तर पहिला भाग आहे संख्याज्ञान. संख्येचं आपल्याला ज्ञान असलं पाहिजे. यामध्ये समविषम संख्या, स्थानिक किंमत, दर्शनी किंमत हे सगळं आपल्याला विचारलं जातं. त्यानंतर आहे संख्यावरील क्रिया, गुणाकार, भागाकार, बेरीज, वजाबाकी ही क्रिया आपल्याला आली पाहिजेत. त्यानंतर आहे पदावली. पदावलीसाठी आपल्याला हा नियम लक्षात ठेवायचा आहे, कंचे भागुबेव, कंस चे भागाकार, गुणाकार, बेरीज आणि वजाबाकी याच क्रमानं तुम्हाला ते क्रिया सोडवायची असतात, पदावली सोडवायची असते. त्यानंतर आहे दैनंदिन व्यवहारातील एकके, ज्यामध्ये रुपये आहे, 1 रुपये म्हणजे 100 पैसे, एक मीटर म्हणजे हे सगळं आपल्याला लक्षात ठेवायचं आहे. मीटर, लिटर, ग्रॅम, वेळ आणि कालमापन, दिनदर्शिका हे सगळं आपल्याला चांगल्या रीतीनं लक्षात ठेवायचं आहे. तर पहा, त्यानंतर आहे अपूर्णांक. अपूर्णांक हा देखील अगदी महत्त्वाचा पार्ट आहे. अपूर्णांकामध्ये दोन भाग येतात, अंश आणि छेद. छेद समान असेल तर अपूर्णांकांची बेरीज आणि वजाबाकी आपण करू शकतो. त्याच्यामध्येच आहे पूर्णांकयुक्त अपूर्णांक, अंशाधिक अपूर्णांक, छेदाधिक अपूर्णांक हे सगळं आपल्याला चांगल्या रीतीनं तयारी करायची आहे. त्यानंतर येतो भूमितीचा भाग, ज्यामध्ये बिंदू, रेषाखंड, किरण, रेषा, त्रिकोण, चौकोन, आयत हे सर्व आकृत्या आपल्याला येतात आणि याची आपल्याला माहिती ठेवायची आहे. त्यानंतर आहे घन, इष्टिकाचिती, परिमिती आणि क्षेत्रफळ. परिमितीचे आपल्याला सूत्र लक्षात ठेवायचे आहेत. परिमिती, क्षेत्रफळ यांचे जे काही सूत्र आहेत तुम्ही पाठ करून घ्यायचे. घन आणि इष्टिकाचितीचे कडा, कोपरे आणि पृष्ठ हे आपल्याला लक्षात ठेवायचं आहे. तर अशा प्रकारे आपल्याला ही चांगल्या प्रकारे तयारी करायची आहे. जर तुम्हाला सिलेबस चांगल्या प्रकारे माहीत असला तर तुमचा अभ्यास हे अगदी चांगल्या रीतीनं होणार आहे विद्यार्थ्यांनो. पहा, तुमच्यासाठी मी इथं सगळं तयारी केलेली आहे. तर इथे पहा, 1 रुपया म्हणजे किती? 100 पैसे. पाव रुपया म्हणजे 25 पैसे. अर्धा रुपया म्हणजे 50 पैसे. पाऊण रुपया म्हणजे 75 पैसे. त्याचप्रमाणे पहा विद्यार्थ्यांनो, 1 किलोमीटर म्हणजे 1000 मीटर, 1 लिटर म्हणजे 1000 मिलीलिटर, 1 किलोग्रॅम म्हणजे 1000 ग्रॅम. पाव, अर्धा आणि पाऊण. पावसाठी तुम्ही 25 हा नंबर लक्षात ठेवायचा आहे, अर्धासाठी 50, पाऊणसाठी 75. आणि हे हजारची व्हॅल्यू असल्यामुळे इथे 250, 500 आणि 750 येणार आहे. सगळीकडे हे सारखंच येणार आहे. तर हे तुम्ही व्यवस्थित लक्षात घ्यायचं आहे. जर तुम्ही रिलेट करून अभ्यास केला तर तुम्हाला हे पटकन चांगल्या रीतीनं लक्षात राहणार आहे. तर 1 मीटर म्हणजे 100 सेंटीमीटर आहे, पाव मीटर म्हणजे 25 सेंटीमीटर, अर्धा मीटर म्हणजे 50 सेंटीमीटर. हा प्रश्न नेहमी विचारण्यात येतो विद्यार्थ्यांना परीक्षेमध्ये. बरेच विद्यार्थी यामध्ये चुका करतात, 500 सेमी करतात, हे चुकणार आहे, 50 सेमी येणार आहे, कारण 1 मीटर म्हणजे 100 सेंटीमीटर असतं. हे देखील तुम्ही लक्षात ठेवायचं आहे. पाऊण मीटर म्हणजे 75 सेंटीमीटर आहे. तसेच 1 रुपया म्हणजे 100 पैसे, पाव रुपया 25 पैसे, हे सगळं हे सारखंच आहे, तुम्ही लक्षात ठेवायचं आहे. आणि त्याचप्रमाणे 1 सेंटीमीटर म्हणजे 10 मिलीमीटर असतं.
त्यानंतर कालमापनशी रिलेटेड आहेत व्हॅल्यूज. एका दिवसामध्ये 24 तास असतात, एका तासामध्ये 60 मिनिटे, अर्ध्या तासामध्ये 30 मिनिटे, तर पाव तास म्हणजेच एका तासाचा पाव भाग किती असतो? 15 मिनिटे, पाऊण तास 45 मिनिटे. एका मिनिटामध्ये 60 सेकंद तर 2 मिनिटामध्ये 120 सेकंद. हे गुणाकार करून तुम्ही याची व्हॅल्यू क्रिएट करू शकता. तर अशा प्रकारे विद्यार्थ्यांनो तुम्हाला देखील चांगल्या प्रकारे परीक्षेची तयारी करायची आहे. तर आणखीन काही गणितातले काही व्हॅल्यूज आहेत ते आपण पाहणार आहोत. तर पहा, परिमिती आणि क्षेत्रफळाचे सूत्र मी तुमच्यासाठी एकाच पेजवर लिहून आणलेली आहे. चौरसाची परिमिती सूत्र आहे 4 गुणिले बाजू, तर चौरसाचे क्षेत्रफळ सूत्र आहे बाजू गुणिले बाजू, म्हणजेच काय? बाजूचा वर्ग, म्हणजेच काय होणार आहे? बाजूचा वर्ग होणार आहे. आयताची परिमिती 2 गुणिले कंसात लांबी अधिक रुंदी किंवा 2 गुणिले लांबी अधिक 2 गुणिले रुंदी होणार आहे आणि क्षेत्रफळ आहे लांबी गुणिले रुंदी. त्रिकोणाची परिमिती सूत्र आहे तिन्ही बाजूंची बेरीज. जर त्रिकोणाची तिन्ही बाजू सारखे असतील तरच आपल्याला 3 गुणिले बाजू करायचे, जे फक्त समभुज त्रिकोणासाठीच लागू होणार आहे. आणि त्रिकोणा क्षेत्रफळ सूत्र असतं 1/2 गुणिले पाया गुणिले उंची, जे तुमच्या अभ्यासामध्ये नाही आहे. त्यानंतर पहा, घन आणि इष्टिका चितीचे पृष्ठ, कडा आणि कोपरे आपल्याला लक्षात ठेवायचे आहेत. घन आणि इष्टिका चिती, तर पहा घनाला 6 पृष्ठे तर इष्टिका चितीला देखील 6 पृष्ठे असतात. कडा 12-12 असतात आणि कोपरे 8-8 असतात. त्यानंतर पहा त्रिकोणाचे प्रकार. त्रिकोणाचे प्रकार किती आहेत? त्रिकोणाचे एकूण 6 प्रकार, बाजूवरून 3 प्रकार आणि कोनावरून 3 प्रकार पडतात. तर पहा, तिन्ही बाजू समान असतील तर त्याला आपण समभुज त्रिकोण म्हणतो, 2 बाजू समान असतील तर त्याला समद्विभुज त्रिकोण म्हणतो आणि एकही बाजू समान नसेल तर त्याला आपण विषमभुज त्रिकोण असे म्हणतो. त्यानंतर कोनावरून लघुकोन त्रिकोण, काटकोन त्रिकोण आणि विशालकोन त्रिकोण असे प्रकार पडतात. तर अशा प्रकारे विद्यार्थ्यांनो पेपर 1ची तुम्हाला चांगल्या रीतीने तयारी करायची आहे. मराठी आणि गणित हे 2 विषय तुम्हाला आहेत. तर पहा, मराठीमध्ये तुम्हाला हे सगळा पार्ट, शब्दसमतीचा पार्ट हा चांगल्या रीतीने तयारी करायची आहे. आणि त्याचप्रमाणे लिंगवचन, ज्याच्यावर मी वेळोवेळी शॉर्ट्स व्हिडिओ बनवलेले आहेत, तुम्ही शॉर्ट व्हिडिओ पाहायचे विद्यार्थ्यांनो, त्याचा तुम्हाला नक्कीच फायदा होणार आहे. तर विद्यार्थ्यांनो तुम्ही सगळ्यांनी चांगल्या प्रकारे पेपर द्यायचा आहे आणि पेपर 2ची कशी तयारी करायची ते आपण आता नेक्स्ट व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. धन्यवाद.